नमस्कार, Bakshi's Kitchen Recipesमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. थोड्याच दिवसात, 2-3 दिवसांनी मकर संक्रांत येते. त्याच्या आधी भोगी असते. भोगीची नैवेद्याची एक विशेष भाजी असते, त्याला भोगीची भाजी म्हणतात किंवा लेकरूवाळी भाजी म्हणतात. त्या भाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. आता त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आपण आज बघूयात. सगळ्यात पहिले डिंगऱ्या घेतात. डिंगऱ्याचं फार महत्त्व आहे या भाजीमध्ये. वांगे, कोथिंबीर, बटाटा, चप्पट वाल आणि मोठी वाल दोन्ही घेतलेले आहेत. वाटाणे घेतलेत, गाजर घेतले, हरभरा घेतला आहे आणि ह्या भाज्या ज्या आहेत त्या थोड्याफार उग्र असतात, त्याच्यासाठी चवीकरता गूळ घेतलेला आहे. 2 मसाले घेतलेत, गोडा मसाला, गरम मसाला घेतला आहे, तिखट घेतलं आहे, मीठ, मोहरी, जिरे आणि बडीशोप एकत्र घेतले. तिळाचं कूट टाकतात त्याच्यात, शेंगदाण्याचं कूट टाकत नाही किंवा खोबऱ्याचंही कूट टाकत नाही, फक्त तिळाचं कूट टाकतात. तिळाचं कूट भाजून घेतलेलं आहे. मिरची घेतली, अद्रक घेतले, हळद घेतली आणि हिंग घेतला आहे. एवढं सगळं साहित्य लागतं. आता ह्या भाजीच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला वेगळी भाजी करायची असेल, समजा म्हणजे भोगीची नैवेद्याची भाजी आहे, पण नैवेद्या व्यतिरिक्त जर तुम्हाला भाजी करायची असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे ते कांदा, टमाटा आणि लसूण, अद्रक पण टाकता येतं, ते तुम्ही टाकू शकता. पण आज भोगीच्या नैवेद्याची भाजी असल्यामुळे आणि नैवेद्याला कांदा आणि लसूण चालत नाही, त्यामुळे हे 2 पदार्थ मी घेतलेले नाही. आता आपण या रेसिपी बघूयात कशी करायची ते. या आता आपण सगळ्यात पहिले गॅस पेटवून घेऊयात. कढई चांगली तापली, आपण त्यामध्ये तेल टाकूयात. एक 1.5 पळी तेल पाहिजे ह्याला, कारण भाज्या भरपूर आहेत. आता आपण सगळ्यात पहिले तेल तापलं आहे, मोहरी टाकून घेऊयात. मोहरी चांगली तापल्यावरती आपण त्यामध्ये जिरे, बडीशोप आणि दालचिनीचा एक तुकडा घेतला आहे तो टाकूया. पावर थोडी लहान करूया. मिरची आणि अद्रक टाकलेले, डिंगऱ्या टाकल्या आहेत. कढीपत्त्याची एक डाळी जी आहे ती नंतर टाकायची, म्हणजे मग कढीपत्ता हिरवागार राहतो. आता गाजर टाकायचं आहे, वांगे टाकायचे, बटाटा तर छानपैकी हलवून घेऊयात. या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या एकत्रित शिजवायच्या. आता थोडीशी मध्ये जागा करायची, त्याच्यामध्ये या जे शेंगा ज्या आहेत ना, वाल आणि हे त्या टाकायच्या. तुम्ही याच्यामध्ये बाकीच्या सुद्धा शेंगा टाकू शकता, गवार टाकू शकता, बिन्नीस टाकू शकता, चवळी टाकू शकता. आपल्या आवडीनुसार तुम्ही कोणत्या शेंगा टाकायच्या ते टाकू शकता. पण की याच्यामध्ये हरभरा टाकूयात, वाटाणा टाकूयात. वाटाणा जर तेलात टाकलं तर तो कडक होतो. आता ह्याला आपण जे आहे ते एक 5 मिनटं छान झालं नंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता आपण झाकण काढूयात. बघा छानपैकी शिजली आहे भाजी, भाजी शिजत चाललेली आहे. आता हे मध्ये जे आहे ना असं तेल गोळा करायचं, भाजी बाजूला करायची, त्याच्यात आपल्याला हा हिंग टाकायचा, म्हणजे हिंगाचा एक वेगळा फ्लेवर येतो. आणि मीठ टाकायचं, आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. थोडा गूळ पण घेतल्यानंतर चवीकरता आपण आता ह्याला हलवून घेऊयात. मोठ्या आणि मध्यम पावरती ह्याला शिजवायचं छानपैकी. सगळ्या भाज्या हिरव्यागार राहतात बघा. झाकण ठेवूयात, 2 मिनटं त्याला मंद आचेवर होऊ देऊयात. बघू शकता आपली भाजी छानपैकी तयार शिजत चाललेली आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला ह्याच्यामध्ये दोन्ही रंगाचं चवीचं तिखट टाकायचं आहे आणि थोडीशी अगदी थोडी हळद टाकायची, पण आधी हलवून घेऊयात आपण, म्हणजे लाल रंग येईल भाजी छान. थोडीशी हळद टाकूयात आणि थोडी कोथिंबीर टाकूयात. कोथिंबीर टाकल्यावर पुन्हा एकदा हलवून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीरचा सुगंधसुद्धा त्याच्यात जातो. बघा कलर कसा छान बदलत चाललाय भाजीचा. काही जण अशी सुकी पण खातात, पण आपल्याला रस्सा भाजी करायची आहे. आता याच्यात आपण पाणी गरम करून ठेवलेलं आहे. त्याच्या आधी जे आहे ते आपल्याला गरम मसाला आणि गोडा मसाला दोन्ही मसाले ॲड करायचे. तुमच्या चवीनुसार तुम्ही करू शकता. आणि थोडासा गुळाचा खडा जो आहे तो टाकायचा आहे, म्हणजे भाजी उघडं लागत नाही. 1-2 मिनटं त्याला चांगली वाफ येऊ देऊयात मंद आचेवर. कोथिंबीर टाकल्यामुळे खूप छान सुवास सुटला बघा. त्याच्यात आपण जे आहे ते गरम पाणी तयार केलेले आहे ते टाकूयात.
तर ते भाजी शिजेपर्यंत टाकायचं. आपण बघू शकता भाजी छानपैकी तरी आलेली आहे. मोठ्या पावरवरती याला एक 10 मिनटं आपण छानपैकी शिजू देऊयात आणि शिजून झाल्यावर मग त्याच्यामध्ये आपल्याला जे आहे ते हे टाकायचं आहे, तिळाचं कूट टाकायचं आहे. एक कढीपत्ता थोडं टाकून छान सुगंध येतो भाजीला. आपण एक 10 मिनटं याला छानपैकी उकळू देऊयात मोठ्या पावरवरती. आपण बघू शकता आपली भाजी छानपैकी तयार झाली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आणखीन पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून झाल्यावरती जे आहे ते आपल्याला तिळाचं कूट टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा चांगली छानपैकी उकळी येऊ द्यायची. तिळाचं कूट जे आहे ते 2-3 चमचे तुमच्या हिशोबाप्रमाणे टाकायचं. तुम्हाला कन्सिस्टन्सी कशी पाहिजे भाजीची, मी 3-1 चमचे कूट टाकलेलं आहे. त्याला छानपैकी हलवून घेऊयात. आपण बघू शकता आपली भाजी छानपैकी तयार झाली आहे. एक 10 मिनटं छानपैकी उकळू देऊयात मोठ्या आचेवरती. आता आपण बघू शकता आपली भोगीची छानपैकी भाजी तयार झाली आहे. हे प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवली आहे. ही बाजरीची भाकरी आहे, तिळाची चटणी, मीठ आणि भोगीची लेकुरवाळीची नैवेद्याची भाजी तयार आहे. माझी जर काही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, म्हणजे लेकुरवाळी भाजी भोगीची नैवेद्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर आपणही करून पहा आणि माझ्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि जर का आतापर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. येणाऱ्या संक्रांतीच्या आपणा सर्वांना Bakshi's Kitchen Recipesतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.